आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
मंचावर उपस्थित असलेले माननीय बाळासाहेब थोरात साहेब, माननीय सत्यजित दादा तांबे, मालपाणी समूहाचे गिरीशभाऊ मालपाणी, उपस्थित मान्यवर आणि माझे इथे बसलेले मित्र, बऱ्याचशा जणांबरोबर इथे फॅमिलियर फेसेस आहेत. सुरुवात करण्याच्या आधी मला एकच सांगायचं आहे की क्रिकेटमध्ये मी नेहमी ओपनिंग केली आहे, पण मला इथे एक्सपेक्ट करत होतो की इथे ओपनिंग करण्याचा चान्स मिळेल, पण आज शेवटच्या नंबरवर बॅटिंग करण्याची अपॉर्च्युनिटी मिळाली. बट क्रिकेट तुम्हाला ते शिकवतं की अडॅप्टेबिलिटी असली पाहिजे. आज इथे येण्याची संधी मला मिळाली. खरं तर मी संगमनेर ही माझी जन्मभूमी आहे आणि आज इथे येण्याचा मला चान्स मिळाला. सत्यजित दादांचं मला कौतुक करावं असं वाटतं, कारण एखादी इनिशिएटिव्ह किंवा एखादी टुर्नामेंट आपण सुरू करतो, ती सुरू करणं खूप सोपं असतं. 1-2 वर्ष आपण आरामात करू शकतो, पण ती सातत्याने सुरू ठेवणं ते फार कठीण आहे, फार चॅलेंजिंग आहे. त्यासाठी दादा अभिनंदन आणि तुमचं खूप खूप कौतुक की तुम्ही या सर्व यंगस्टर्सना एक प्लॅटफॉर्म देता, एक अपॉर्च्युनिटी देता, जेणेकरून ते त्यांचं टॅलेंट एक्सप्रेस करतील. आणि आजकाल आपल्याला माहिती आहे की T20 format खूप पॉप्युलर झाला आहे. You never know, एखादी चांगली टुर्नामेंट, एक दोन चांगल्या इनिंग्स आणि इकडनंच दोन तीन मुलं आपल्याला पुढे येताना दिसतील, कदाचित IPL मध्ये येताना दिसतील आणि इव्हेंच्युअली इंडियन टीमसाठी खेळताना दिसेल. तर खरंच खूप चांगली अपॉर्च्युनिटी तुम्ही मुलांसाठी ते केली आहे.
त्याबरोबरच आता मध्येच 2-3 दिवसापूर्वी मुंबई क्रिकेट असोसिएशननी आपले जे ग्राउंड्समॅन असतात त्यांचा सत्कार केला होता. आज तुम्ही त्यांचं नाव मेन्शन केलं, ही फार मोठी गोष्ट आहे. बऱ्याचदा क्रेडिट हे नेहमी प्लेयर्सना जातं, टीम्सना जातं किंवा जे चीफ गेस्ट येतात त्यांचं नाव घेतलं जातं, प्लेयर्सचा परफॉर्मन्स अप्रिशिएट केला जातो. पण मला वाटतं आज तुम्ही इथे बसला आहात हे तुमच्यामुळे पॉसिबल नाही आहे. तुम्ही नाही आहात तर हे नाही चालणार आहे. तर खरंच खूप हे तुम्ही चांगलं मेंटेन केलं आहे, खूप चांगल्या कंडिशन्समध्ये ठेवलं आहे. असं चांगलं काम तुम्ही करत राहा. संगमनेरबद्दल बोलायचं झालं तर इकडे आल्यानंतर एक वेगळीच एनर्जी मला मिळते. मी नेहमी माझ्या आजीला भेटायला यायचो, माझ्या काकांना, माझ्या काकूंना भेटायला यायचो. बट जसं जसं क्रिकेट वाढत गेलं इकडे येण्याची संधी एवढी मिळत नव्हती. पण आज सत्यजित दादांमुळे ही संधी मला मिळाली. त्यांचा फोन आला होता मला की तू या या तारखेला अवेलेबल असशील का? खरं तर दादांनी माझं कौतुक केलं आणि म्हणाले की मी लगेच हो म्हणालो. पण ॲक्च्युली मी 2-3 दिवस घेतले होते हो म्हणायला, कारण मला हे होतं की जर मी त्यांना कमिट केलंय तर I made sure की मी त्या दिवशी अवेलेबल आहे, म्हणून मी 2-3 दिवस घेतले आणि कमिट केलं. बट आज तुमच्या त्या फोन कॉलमुळे मला इथे येण्याची संधी मिळाली. एवढ्या वर्षानंतर संगमनेरमध्ये मला येता आलं, खूप बरं वाटलं. आज आपल्या सर्वांना भेटून, संगमनेरकरांना भेटून खूप बरं वाटलं. जेव्हा येत होतो प्रवास करत तेव्हा लहानपणीच्या आठवणी माझ्या डोक्यामध्ये येत होत्या की जसं मी आजीला भेटायला यायचो, शेतामध्ये जाऊन खेळायचो, त्या आठवणी सगळ्या डोक्यामध्ये प्ले होत होत्या. या ग्राउंडवर अजून खेळण्याची संधी मला मिळाली नाहीये, पण संगमनेरमध्ये खूप क्रिकेट खेळलोय, शेतामध्ये जाऊन क्रिकेट खेळलोय. एक दिवस प्रयत्न करेन की इकडे येऊन आपल्याबरोबर क्रिकेट खेळेन आणि माझे जे एक्सपिरियन्सेस आहेत ते मी आपल्याबरोबर शेअर करेन. मला नेहमी वाटतं की प्रत्येकाने आपला एक्सपिरियन्स हा शेअर केला पाहिजे. माझ्याकडनं जी काही मदत लागेल, जो काही एक्सपिरियन्स लागेल आपल्या संगमनेरकरांसाठी एक चांगली अकॅडमी आपण उभी करू. जो काही वेळ माझ्याकडनं देता येईल तो नक्की वेळ मी देण्याचा प्रयत्न करेन. मला हवंय की इकडं बरेचसे क्रिकेटर्स वरती यावे, स्टेटसाठी खेळावं, पण मोठा गोल असला पाहिजे की आपल्या भारतासाठी खेळावं. आजही तुम्ही इथे बसला आहात, नेहमी मोठा एम ठेवा. जी मॅच मी बघत होतो खूप चांगलं वाटलं, जे फायटिंग स्पिरिट होतं, काही काही टॅक्टिक्स तुम्ही यूज केला ज्या मी इथे नाही सांगू शकत सर्वांसमोर काही टॅक्टिक्स.
पण ती प्रॅक्टिस एक खेळाडू समजू शकतो. बऱ्याचशा कमेंट्सवरती चालल्या होत्या, पण खूप बसलो होतो, काही बोलत नव्हतो. पण हे चांगलं आहे, खेळामध्ये बघायला नेहमी आवडतं, चांगलं दिसतं. एक कॉम्पिटेटिव्ह स्पिरिट मला बघायला मिळालं. So well done. माझ्यासाठी तुम्ही दोन्ही टीम्स इक्वली इम्पॉर्टंट आहात, त्यामुळे खूप चांगलं क्रिकेट तुम्ही खेळात. विनर्स किंवा रनर्स यामध्ये मी डिफरन्शिएट कधी नाही करत. वेल डन अगेन आणि पुढच्या ज्या काही मॅचेस तुम्ही खेळाल त्याच्यासाठी ऑल the best. चांगल्या ॲटिट्यूडने क्रिकेट खेळा, जे मी नेहमी फॉलो केलं आणि चांगलं आपल्या प्रोसेसवर फोकस करा, आपल्या मेहनतीवर फोकस करा. So again, all the best. आणि पुन्हा एकदा मला बरं वाटलं आज तुम्हाला भेटून. एकदा आरामात येईन, 2-3 दिवस काढून येईन, जेणेकरून एक दिवस कम्प्लिटली इथे क्रिकेट खेळू शकतो. आणि मे बी संगमनेर खूप चेंज झालं, जे मी लहानपणी बघितलं होतं आणि ते आता बघतोय, खूप चेंज झालं. तर एकदा संगमनेरला एक राऊंड मारायची मला आवडेल. तर नक्की वेळ काढून मी इथे येईन. पण आज इथे मला दादा आपण बोलवलं, एवढा मान दिलात, तर त्याबद्दल thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.
यानंतर लगेचच आता आपण पारितोषिक वितरणाला सुरुवात करणार आहे. आजची जी मॅच झाली SRS आणि पुनीत बालन ग्रुप पुणे, या मॅचचा मॅन ऑफ the match दिला जातोय. या मॅचचा मॅन ऑफ the match ही पाटा विकेट आहे आणि या पाटा विकेटवर चांगली गोलंदाजी करणं हे खूप अवघड असतं. या मॅचचा man of the match Rakesh.